नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. शरीराची ऊर्जा वाढवायची असेल तर योग्य आहार मिळाला पाहिजे. मन आणि बुद्धीची ऊर्जा वाढायची असेल तर चांगले विचार आणि चांगले पुस्तकं वाचले पाहिजेत. मात्र ती ऊर्जा देणारी पुस्तकं आणि विचारवंतही तेवढ्याच तोलामोलाचे असले पाहिजेत. मात्र केजकरांचं सौभाग्य की त्यांना एवढ्या तोलामोलाचा विचारवंत आज केजमध्ये उपलब्ध झाला. ज्ञानज्योती कोचिंग क्लासेसच्या वतीने बक्षीस वितरण समारंभाचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्यानिमित्त जागतिक कीर्तीचे plastic surgeon doctor Vitthalrao Lahane यांना निमंत्रित केलं होतं. परीक्षेला सामोरे जाताना या विषयावर ख्यातनाम डॉक्टर डॉक्टर विठ्ठल लहाने यांनी पालक, विद्यार्थी आणि सर्वच उपस्थितांना अगदी साध्या, सरळ आणि सोप्या भाषेमध्ये मार्गदर्शन केलं. परीक्षेची भीती मनातून काढली आणि लाईफ एन्जॉय कसं करावं याचेही काही कानमंत्र दिले. सदरील कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी लातूरचेच उदय देशपांडे हे होते, त्यांनीही मार्गदर्शन केलं. तर शहरातील नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सीता बनसोड, त्याचबरोबर Harunbhai Inamdar, G B Gadale, B J Hirve यांच्यासह शैक्षणिक, साहित्यिक आणि सामाजिक क्षेत्रातील सर्वांची उपस्थिती होती. डॉक्टर्स मंडळींचीही उपस्थिती होती, सर्व शिक्षकांचीही उपस्थिती होती आणि अतिशय भारावून गेलेल्या या कार्यक्रमामध्ये डॉक्टर लहाने सरांनी तब्बल एक ते सव्वा तास उपस्थितांना मार्गदर्शन केले आणि पालकांनाही त्या टिप्स दिल्या.
आणि जी अकरा वर्ष गाडीमध्ये जे बोललो ते असं मी घडलो या विषयावरती बोललो आणि ते भाषण एवढं प्रसिद्ध झालं, एवढं प्रसिद्ध झालं की आता जेव्हा लोक मला बोलवा येतात कार्यक्रमाला चला, सगळ्यात पहिला उदय देशपांडे चेहरा मला दिसतो.
पाहूयात ते नेमकं काय.
म्हणलं अरे मला डॉक्टर होतो, डॉक्टर सोडून दुसरंच बोललो होतो मला.
समोर चला सर, तिथं जागा आहे, तिथं बस.
तर मी तुम्हाला सांगत होतो की हे जे काय बोलतोय हे बोलण्याचं काम इथं आहे. देशपांडे सरांनी मला हे काम लावलंय, पण मी तुम्हाला सांगताना असं सांगत होतो की मी मुलांना का जोडला गेलो, नेमकं मुलं एवढी मला का आवडावं लागली, त्याचा छोटा प्रसंग सांगतो आणि आज जो विषय दिला त्या विषयाला सुरू करतो.
Hello sir.
आजचा विषय दिला की परीक्षेला कसं सामोरं जायचं, निश्चित त्या विषयावरती मी तुम्हाला सांगणार आहे. कशा जी बोला उभा.
आम्ही सेम टॉपिक काढला, दोघांनी सेम टॉपिक काढला, सेम पुस्तक काढलं, सेम पुस्तक घेतलं आणि सुरू केलं. त्यांना अशी मान, मी पण अशी मान. टॉपिक वाचून झाला, दुसऱ्या दिवशी वर्गात आलो. म्हणजे वर्गात म्हणजे तसं वार्डामध्ये बसलो येऊन पुढचा एक पेशंट घेतला, सेम टॉपिक असलेला, सेम सगळं. ते आम्हाला असं असं की हृदयाला काय आजार झाला तर काय करायचं, असा एक टॉपिक दिलेला होता. आणि मग ते तो पेशंट तसा बसलेला होता. पुन्हा एन डी कुलकर्णी माझे बॉस होते, ते तिथं आले बघायला आणि सरांनी प्रश्न विचारायला सुरू केले, प्रश्न विचारायला सुरू केले. पेशंट बघितला, प्रश्न विचारायला सुरू केले. पहिला प्रश्न ठरल्याप्रमाणे मलाच विचारला. काल वाचलेला टॉपिक मला उत्तर देता नाही आलं. दुसरा प्रश्न पुढून पुन्हा माझ्याकडे आला, पुन्हा देता नाही आला. त्यांनी सरांनी मला दहा प्रश्न विचारले. काल वाचलेल्या टॉपिक वरती दहाला दहा प्रश्नाचं एकाही उत्तर मला देता आलं नाही. आणि हे दहाला दहा उत्तर राजूंनी दिले. तर काय करावं करावं काय? मग मला काय कळलं की आपण हुशार विद्यार्थी नाही आहेत. राजूला एकदा असल्यास पाठ होतं, आपल्याला पाठ होत नाही. आपण एवढे हुशार नाही आहेत, नाही आहेत, आता हे सत्य आहे. काय करायचं मग? मला मी विचार केला, शेतामध्ये उन्हात काम करायची आपली तयारी होती, बरोबर आहे ना? इथं मस्तपैकी एका चांगल्या आरसीसीच्या रूम मध्ये बसून पंख्याखाली पुस्तकं पाठ करायला काय हरकत आहे हे मी ठरवलं. बघा, पुस्तकच पाठ, काय फरक आहे? राजूला एकदा वाचल्यास पाठ होतं, आपण दहा वेळा वाचू, आपण वीस वेळा वाचू, अडचण काय? नुसतं ठरवलं लेकरांना, तुम्ही जरा माझ्याकडे बघा, मी काय म्हणतो जरा बारकाईनं ऐका. मी नुसतं ठरवलं नाही, त्या दिवशी त्याच मिनिटाला एक वही काढली. एमबीबीएस शेवटचं वर्ष हे अठरा महिन्याचं असतं, ते आता जरा बदललंय. तेव्हा अठरा महिन्याचं वर्ष होतं, दीड दीड वर्षाचे तीन वर्ष होते, साडेचार वर्ष एमबीएसचा कोर्स आहे. आणि नुसतं ठरवलं नाही, शंभर पानाची वही काढली, त्यात पुस्तकात लिहिलं, काय लिहिलं? एमबीबीएस ला किती विषय आहेत? चौदा विषय होते फायनल विषयाला, सातशे मार्काचं प्रॅक्टिकल, सातशे थिअरी. लिहून काढलं. काय लिहून काढलं? टॉपिकचं नाव, विषयाचं नाव, मला किती वेळ लागतो, मला किती वेळ लागतो. शंभर पानाची वही, रात्री आठला बसलो, सकाळी आठ पर्यंत बारा तास एकदाही न उठता शंभर पानाची वही लिहून काढली. टाइम टेबल बनवला अठरा महिन्याचा, अठरा महिन्याचा. ओके, आणि सुरू केलं. सुरू म्हणजे सुरू. पण हे सुरू करताना तुम्हाला पण सांगतो मी, मी काय सुरू केलं, शिस्तबद्ध. दररोज सात तास झोपायचं, दररोज स्वतःला दोन तास द्यायचे, दररोज कॉलेज करायचं आणि त्याच्यानंतर अभ्यास करायचा. असा मी टाइम टेबल काढला मस्तपैकी आणि सुरू केलं. अठरा महिने माझ्याकडे होते. अभ्यास कसा सुरू केला तुम्हाला सांगतो मी. एक टॉपिक वाचायचो पहिला, बघा बारक्या नाही का, तुम्ही जर हुशार आहेत तर काही अडचण नाही, पण माझ्यासारखे असाल तर माझा ऐका मी काय म्हणतो ते. ओके, तुम्हाला सांगतो मी, मी पहिला टॉपिक वाचायचा आणि दुसरा टॉपिक दुसऱ्या विषयात वाचायचा, तिसरा तिसऱ्या विषयात वाचायचा. असं करत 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 जेव्हा मी पहिल्या विषयाचा टॉपिक काढायचो दुसरा, तर पहिला रिवाईज करायचा आणि दुसरा वाचायचा. असं करताना जेव्हा मी पहिल्या विषयाचा दहाव्या टॉपिक वाचायला सुरू केला तेव्हा पहिला टॉपिक दहा वेळा रिवाईज झाला. जेव्हा मी पहिल्या विषयाचा विसावा टॉपिक वाचत होतो तेव्हा पहिला टॉपिक वीस वेळा रिवाईज झाला आणि मला तोंडपाठ झाला. तोंडपाठ झालाय. तोंडपाठ म्हणजे तो हीच वाच पाठ झालं. आणि पुढे आम्ही उलटी रिव्हिजन सुरू केली वीस पासून एक कडे. आणि एमबीबीएस फायनलची युनिव्हर्सिटीची एक्झाम झाली, एमबीबीएस फायनलची विद्यापीठाची परीक्षा झाली, युनिव्हर्सिटीची एक्झाम झाली आणि चौदाला चौदा विषयाचे गोल्ड मेडल एकाच माणसाला मिळाले.
एकोणीसशे ब्याण्णव ला मी रेकॉर्ड तयार करून ठेवलंय, ते आणखी कोणी मोडलेलं नाही. एकोणीसशे ब्याण्णव ला मी रेकॉर्ड तयार करून ठेवलंय, ते आणखी कोणी मोडलेलं नाहीये. थर्टी सेव्हन इयर्स होत आहेत आता हे तयार केलं रेकॉर्डला. कळतंय मी तुम्हाला काय बोलतो ते? आणि आमचा राजू एक दोन तीन नाही, शंभर मार्कांनी मागे होता. मला तुम्हाला पॉईंट सांगायचा आहे, तुम्हाला मला पॉईंट सांगायचा आहे. फार हुशार राहावं लागत नाही, नाही राहावं लागत. फार हुशाराची गरज नाही, पण सिन्सिअरिटीची गरज आहे, सातत्याची गरज आहे, कन्सिस्टन्सीची गरज आहे. आणि त्या तसाच अभ्यास करायचा. मी पुन्हा म्हणालो की मी सात तास झोपायचो, मी पुन्हा म्हणालो की दोन तास दोन मला स्वतःला द्यायचो. असं नाही की मी अभ्यासाला रात्रभर बसलो, दिवसात झोपला, असं कधीच नाही. शिस्तीन अभ्यास म्हणजे शिस्तीन अभ्यास. आजकाल लेकरं काय करतात, रात्री जागतात आणि सकाळी एक्झाम असते, एक्झाम झोपतात. मग काय होणार आहे ते होणार, जे होणार ते होत घडतं. शिस्त म्हणजे शिस्त. सकाळी म्हणजे उठायचं म्हणजे उठायचं, रात्री अभ्यास करायचा म्हणजे करायचा, आणि टाइम टेबल फॉलो करायचं म्हणजे करायचं. हे ठरवलं ना, इम्पॉसिबल काहीच नाहीये. आणि तुम्हाला सांगतो, एक शोध लागला. काय शोध लागला माहितीये? की पुस्तकं पाठ केली की माणूस हुशार होतो. शोध लागला यार. पुन्हा एकदा, काय शोध लागला? शोध काय लागला? एवढ्यासाठी म्हणून घेतो.